नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आपण खास श्रावणी सोमवार स्पेशल भगरविरहित भाजणीचं थालीपीठ तयार करणार आहोत. यामध्ये फक्त राजगिरा आणि साबुदाणा वापरलेला आहे, त्यामुळे ह्या थालीपीठाचा रंग डार्क येतो आणि ही त्यासोबत ही शेंगदाण्याची चटणी आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कशी बनवायची ते. रेसिपी शेवटपर्यंत बघा. रेसिपीला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला. आता आपण भगरविरहित भाजणीच्या थालीपीठाची रेसिपी तयार करूया. खास श्रावणी सोमवार, शिवरात्र, हरतालिका किंवा प्रदोषसाठी अशी एक भाजणी तयार केलेली आहे. त्यापासून मी उपवासाचं थालीपीठ बनवते आहे. ह्या भाजणीमध्ये मी भगर वापरलेली नाही आहे, त्यामुळे ही हे थालीपीठ हे उपवासाचं पीठ आपल्याला सोमवारला, प्रदोषला किंवा महाशिवरात्र कोणत्याही महादेवाच्या उपवासाला हे चालतं. ही भाजणी कशी तयार करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे मी दोन मोठ्या पळ्या भगरविरहित भाजणी घेतलेली आहे. भाजणी अगदी मिक्सरवर काढलेली आहे, अशी आपण बाहेरून पण दळून आणली नाही, अगदी छान भाजणी तयार होते. दोन मोठ्या पळ्या, साधारण दोन पळ्या किंवा मग दोन वाट्या ही भाजणी घेतलेली आपण. कच्चे बटाटे घेतलेत, यामध्ये उकडलेला बटाटा मी वापरणार नाहीये, कच्चा बटाटा वापरते. याची साल काढून किसून घ्यायचा आहे. आता हा साल काढलेला बटाटा यामध्ये डायरेक्ट ह्या पिठातच आपण किसून घ्यायचा आहे. भाजणीचं प्रमाण जसं असेल तसं तुम्ही बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटा पण वापरू शकता, पण झटपट तयार व्हायला कसं कच्चा बटाटा घरात असेल तरी आपण पटकन करू शकतो. आता हे बटाटे दोन्हीही यामध्ये किसून टाकून घ्यायचे. दोन्ही बटाटे किसून घेतले. यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचा एक चमचाभर कूट टाकून घ्यायचे. कुटामुळे खुसखुशीत थालीपीठ तयार होतं हे. हिरवी मिरची आणि जिरं, जिरं जर उपवासाला चालत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालतात. हे मिक्सरनं वाटून घेतलेले. तिखट तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. हे एकदम बारीक केलेलं नाही, साधारण जाडसरच ठेसा वाटलेला आहे हा. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. आता आधी सुरुवातीला हे बटाटा आणि हे मिक्स, बटाट्याच्या खिसात जेवढं पाणी निघेल तेवढ्यात मावेल तेवढं पीठ आपण मिक्स करायचं आहे. लागलं तर याला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. जर बटाट्याचं पाणी नाही सुटलं किंवा मग खीस जर नाही मिक्स झाला व्यवस्थित, गरज वाटली आपल्याला हे पीठ मळायला तर याला आपण पाणी थोडंसं लावायचं आहे. आता हे मिक्स करून घेतलं आहे, आपल्याला याला पाणी लागणार आहे मळण्यासाठी, त्यामुळे थोडंसं पाणी, यामध्ये दही पण घालता येतं. पाणी थोडं थोडं करत पीठ मळून घेऊया आपण. हे पीठ आपण मळून घेतलं आहे. साधारण थालीपीठ थापायला लागेल इतपत हे पातळ मळून घ्यायचं आहे. हे पीठ लालसर दिसण्याचं कारण यामध्ये भगर अजिबात नाही आहे आणि साबुदाण्यापेक्षा राजगिरा जास्त वापरलेला आहे.
त्यामुळे थोडासा राजगिऱ्यासारखा राजगिऱ्याच्या पिठाचा कलर जास्त येतो, त्यामुळे हे थोडंसं या कलरमध्ये दिसतं. आता हे पीठ छान मळून झालं आहे. एका पॅनला आपण शेंगदाण्याचं तेल किंवा मग तुम्ही साजूक तूप वापरू शकता. मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरते, लावून घ्यायचे पूर्ण. आता आपण भिजवलेल्या पिठाचा एक गोळा घेतला आहे. यावरती व्यवस्थित जसं तुम्हाला जाड पातळ हवं तसं तुम्ही थापून घ्यायचे. पाणी किंवा मग तेलाचा हात लावायचा आणि हे थालीपीठ थापायचे. आता हे व्यवस्थित आपण छान ह्या पॅनमध्ये थापून घेऊया. हे आपण थापून घेतलं आहे, याला होल करून घ्यायचे म्हणजे थालपीठाला वाफ पण छान येते व आपण ह्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. थालीपीठ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं, त्यासाठी मी गॅस सुरू केला आहे आणि पॅन गरम पॅन आपण गॅसवरती ठेवून दिला आहे. यावरती एक झाकण टाकायचं. मीडियम हीटवरती हे छान थालीपीठ आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं. आपण याचं झाकण काढून पाहूया थालीपीठ आपलं तयार झालं का ते. ते थालीपीठ एका साईडनं काढून घेतलं आहे आपण छान भाजून. जर गरज असेल तर तुम्हाला आवडत असेल तर दोन्ही साईडनं भाजून घेऊ शकता. मी शक्यतो भाजते दोन्ही साईडनं पण थालीपीठ हे. उगी पाच मिनिट दुसरी पण साईड आपण छान शेकून घ्यायची आहे. पाहू शकता कुरकुरीत थालीपीठ तयार झाले खालच्या साईडनं पण. आता हे दोन्ही साईडनं आपण छान भाजून घेतले. एका जाळीवरती आपण काढून घ्यायचे. असेच आपण सर्व थालीपीठ तयार करून घेऊया. या पिठामध्ये साबुदाणा कमी आणि राजगिराचं प्रमाण जास्त आहे व भगर नाही, त्यामुळे याला असा राजगिऱ्याचं जसं पिठाचं थालीपीठ तयार होते तसंच थालपीठाचा रंग आहे. मी थोडीशी भाजणी जास्त प्रमाणात म्हणजे थोडीशी जास्त भाजते, कारण कसं जास्त भाजलेली भाजणी जास्त दिवस तुम्हाला स्टोअर करून ठेवता येते. थालपीठासोबत ही जी शेंगदाणे आणि लाल मिरचीची चटणी आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे थालीपीठ तुम्ही या चटणीसोबत, दह्यासोबत किंवा मग ठेच्यासोबत पण मिरचीच्या खाऊ शकता. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. त्याच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.